मुंबईकरांची मोनोरेल आजपासून अनिश्चित काळासाठी बंद होणार आहे. दुरुस्तीसह नवीन यंत्रणेसाठी ही सेवा स्थगित करण्यात येणार आहे. मोनोरेल मार्गावर नवीन सीबीसीटी प्रणाली कार्यान्वित केली जाणार आहे. मोनोरेल लवकरच नव्या रूपामध्ये मुंबईकरांच्या सेवेमध्ये येणार आहे. तांत्रिक बिघाड आणि अत्यल्प प्रवास संख्या यामुळे बिकट स्थितीमध्ये असलेली मोनोरेल आजपासून अनिश्चित काळासाठी बंद राहणार आहे आणि यामुळे चेंबूर, वडाळा, अँटॉप हिल, नायगाव, परळ, करी रोड, चिंचपोकळी भागातील प्रवाशांना पुढील काही काळ गैरसोयीला सामोरं जावं लागणार आहे. मोनो मार्गिकेवर केवळ सहा गाड्यांच्या फेऱ्या होत्या, त्यातून दर अठरा मिनिटांनी एक गाडी धावत होती. एवढा वेळ गाडीची वाट पाहत थांबणं शक्य नसल्यानं अनेक प्रवासी मोनोकडे पाठ फिरवत होते. त्यातच बिघाडांचे सत्र सुरू असल्यानं प्रवासी अडकण्याचे प्रकार गेल्या काही दिवसांमध्ये वाढलेले होते. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेबाबत विविध स्तरातून चिंता व्यक्त केली जात होती. या गाड्या जुन्या झाल्यानं मोनो मार्गिकेवर गाड्यांच्या फेऱ्या वाढवण्यासाठी एमएमआरडीएनं दहा नव्या गाड्या खरेदी केलेल्या आहेत. त्यातील आठ गाड्या एमएमआरडीए ताफ्यामध्ये दाखल झाल्यात. उर्वरित दोन गाड्या लवकरच ताफ्यामध्ये दाखल होणार आहेत. दुरुस्तीसह नवीन यंत्रणेसाठी मोनोरेल शनिवारपासून बंद ठेवली जाणार आहे.
Zee चोवीस तास.